हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी पिशोर नाका येथे चालक मालक संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे जवळपास एक तास वाहतूक ठप्प झाल्याने वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. केंद्र सरकारने परिवहन कायद्यात सुधारणा करून नवीन हिट अँड रन कायदा तयार केलाय. या कायद्याला चालकांनी कडाडून विरोध दर्शवलाय. देशभरात ठिकठिकाणी या कायद्याविरुद्ध निदर्शने व चक्का जाम आंदोलनं सुरू केली आहेत. पिशोर येथे वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने चक्का जाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात साखरवेल, खातखेडा, वासडी, देवपूर, मेहगाव, करंजखेड, नाचनवेल, टाकळी शाहू, बिलादरी, भारंबा, तांडा, सारोळ, नादरपूर व पिंपरखेडा या परिसरातून चालक मालक रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी नहीं चलेगी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, काला कानून बंद करो, केंद्र सरकारचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला. पिशोरचे माजी सरपंच पी एम डहाके, सरपंच सरला डहाके, भारंब्याचे सरपंच प्रवीण शिंदे यांनी या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. दरम्यान आंदोलनकर्त्यांचे निवेदन दुय्यम अधिकारी रतन डोईफोडे यांनी स्वीकारले. या निवेदनावर अलीम शहा, दिलीप सोनवणे, रवी चौधरी, अर्जुन बनकर, दीपक बनकर, गोरख जाधव यांच्यासह अनेक चालकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी किरण गंडे, वसंत पाटील, संजय लगड, सुनील दिवसाणे, दीपक सोनवणे यांनी पोलीस बंदोबस्ताचे काम पाहिले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, शिवशाही न्यूज, कन्नड.
अमित शहा साहेबांनी आमच्यावर अन्याचार केलेला आहे, तो मागे घेण्यात नाही आले तर मागच्या वेळेस आम्हाला चॉकलेट दिले त्यांनी, ते त्यांनी असं करू नये याच्यानंतर. त्याच्यामुळे आम्ही ड्रायव्हर लोक सर्व रोडवर उतरलेलो आहे आता.
तीन तारखेला आम्ही आंदोलन केलं. मागच्या तीन तारखेला आम्हाला आंदोलन केल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं मीडियाद्वारे का बा तुमचं आंदोलन वापस घेतलं गेलं, वापस घेतलं गेलं. त्या त्या हिशोबाने आम्ही सगळे चालले गेलो. परत आता आमच्यावरती आणून थोपलं गेलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.